दरम्यान सोलापूरमध्ये काल रात्री अतिवृष्टी झाली. रात्रभर कोसळलेल्या पावसानं सोलापूरकरांचे अतोनात हाल केलेत. सोलापूर शहरातल्या अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, तर ठिकठिकाणी पाण्याचं साम्राज्यही पाहायला मिळतंय. सोलापुरातील शेळगी परिसरात निसर्गाचं हे रौद्र रूप ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्यानं टिपण्यात आलंय. पायलट नागेश राशीनकर यांनी ही दृश्य टिपलेली आहेत. सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग पाण्याखाली गेलाय. सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसाचा हा परिणाम सध्या दिसून येतोय. वाहतूक पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले जात आहेत. तर सोलापूरमध्ये पावसामुळे काय परिस्थिती उद्भवली आहे ही दृश्य आपण पाहतोय. आफताब शेख आपल्याला अधिक अपडेट देतील. आफताब, रस्ते वाहतुकीवर कसा परिणाम झालाय?
प्रज्ञा, मी सध्या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरती उभा आहे. जर माझ्या आजूबाजूला तुम्ही परिसर बघितला तर कदाचित एखाद्या नदीपात्रात मी उभा आहे का अशा पद्धतीची स्थिती तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर हा संपूर्ण भागातनं एक ओढा खाली हायवेच्या खालून जातो, मात्र पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की इथं उभं राहता देखील येऊ शकत नाही. केवळ जड वाहतूक जी आहे ती आत्ता या मार्गावरनं पोलिसांनी सुरू केलेली आहे आणि अशा पद्धतीनं वाहनं जी आहेत ती बंद पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. रिक्षातनं जे प्रवासी जे आहेत ते प्रवास करत होते, विशेषतः तुळजापूरहून येणारे जे प्रवासी आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो या पावसाचा बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षरशः लाटा याव्यात समुद्राच्या त्या पद्धतीनं पाण्याची परिस्थिती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि बंद पडलेल्या गाड्या ज्या आहेत काढताना नागरिकांना त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. अनेक लोक जे आहेत ते सकाळपासूनच या पाण्याच्या त्रासातून त्रास सहन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नागरिक जे आहेत ते रिक्षात बसून जात आहेत. कधीपासून अडकले होतात, कधी निघाला?
अर्धा तास झालं, अर्धा तासापासून अडकलो होतो, त्यात पाणीच मोरे ना.
हे नागरिक आहे प्रज्ञा, खरं तर जे रिक्षा जी आहे ती त्यांची बंद पडलेली आहे आणि या वाहत्या पाण्यातून आता मार्ग शोधण्याचा प्रयत्न जे ते या निमित्तानं करतायत. या बाजूची जी दुचाकीवरनं होणारी वाहतूक आहे किंवा छोट्या ज्या गाड्या आहेत त्यांची वाहतूक पोलिसांनी पूर्णपणे बंद केलेली आहे. दुसऱ्या बाजूनं एकाच बाजूनं रस्त्यांची वाहतूक जी ती सुरू करण्यात आलेली आहे आणि जे छोट्या मोठ्या गाड्या आहेत त्यांना केवळ जे ते यातून सोडलं जात आहे. रस्त्यावरती अक्षरशः नदीचं रूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आणि मोठ्या वाहतूक वाहतूक जी आहे ती या ठिकाणी सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरती पाहायला मिळते. तुळजापूरला जे दर्शनासाठी गेलेले भाविक आहेत त्यांना याचा मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो बसताना पाहायला मिळतोय. प्रज्ञा,
आफताब, या सगळ्यामध्ये महत्त्वाचे दोन प्रश्न की आता सोलापूर धुळे महामार्गावर जी परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर काही पर्यायी मार्ग त्याची व्यवस्था करून देण्यात आलेली आहे का, आणि सोलापुरातल्या इतरत्र जनजीवनावर या पावसाचा या पाण्याचा कसा आणि कितपत परिणाम झालाय?
प्रज्ञा, खरं तर सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग हा चार पदरी रोड आहे आणि एका बाजूची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. त्याचं कारण पूर्ण पाणी जे आहे ते एका बाजूला आहे, मात्र दुसऱ्या बाजूचा जो रोड आहे तो पूर्णपणे मोकळा आहे. त्यामुळे एकाच बाजूने वाहतूक जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्यायी रस्त्याची गरजेऐवजी एकाच बाजूने दोन्ही बाजूंची वाहतूक असल्यानं वाहतूक जी आहे ती मंद गतीनं आता सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळते. वाहतूक पोलिसांची कसरत जी आहे ती मोठ्या प्रमाणात होतीये. खरं तर अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे. आपण जर आत्ता बघितला तर खरं तर पाणी मोठ्या प्रमाणात आहे, मात्र त्यातूनही जे मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत तेवढ्या वाहत्या पाण्यातून लोक जे आहेत ते या गाड्या नेत आहेत.
हो,
अर्थात मोठ्या वाहनाने जे आहेत ना ते केवळ त्याच वाहनाने या रस्त्यातून जाता येऊ शकतं. छोटी वाहनं, दुचाकी असतील, चारचाकी कार असतील किंवा रिक्षा वगैरे असतील, यांना मात्र या वाहनात पाण्यातून जाता येऊ शकणार नाही. गुडघ्यापेक्षा जास्त पाणी जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ट्रकची पूर्ण चाकं जी आहेत त्या ठिकाणी जात आहेत. पाण्याचा प्रवाह जो आहे तो खूप जास्त आहे, त्यामुळं धोकादायक पद्धतीने काही ना मात्र मोठ्या गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, मात्र छोट्या गाड्या ज्या आहेत ते प्रवास करू शकत नाहीयेत.
ठीक आहे
प्रज्ञा.
आफताब, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सोलापूरमधले अपडेट तुझ्याकडून जाणून घेत राहू. सोलापुरात झालेल्या